INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथच्या माजी नगराध्यक्ष तथा भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या पौर्णिमाताई कबरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत कमलधाम वृद्धाश्रमाच्या माध्यमातून समाजसेविका अलकाताई रत्नाकर मोरे तसेच भारतीय जनता पक्ष शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली संतोष शिंदे यांच्या प्रमुख आयोजनातून तसेच शिवशाही रुग्णालयाचे डॉक्टर जानू मानकर यांच्या विशेष सहकार्यपूर्ण सक्रिय सहभागातून अंबरनाथ परिक्षेत्रातील नागरिकांसाठी प्रामुख्याने ज्येष्ठ नागरिक तथा माता भगिनींसाठी भव्य दिव्य अशा विनामूल्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर जानू मानकर यांचे शिवशाही रुग्णालय, महालक्ष्मीनगर, अंबरनाथ पूर्व येथे सकाळी दहा ते तीन या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या तथा माजी नगराध्यक्षा पौर्णिमाताई कबरे यांची प्रकृती बरी नसल्या कारणामुळे इतर खासगी रुग्णालयात ऍडमिट असताना देखील वाढदिवसानिमित्त त्यांच्या माध्यमातून अनेक वर्षांच्या सेवाभावी परंपरेनुसार आपणही समाजाचे काही देणे लागतो या प्रमुख उद्देशातून कमलधाम वृद्धाश्रमाच्या माध्यमातून समाजसेविका अलकाताई रत्नाकर मोरे तसेच भारतीय जनता पक्षाच्या शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली संतोष शिंदे यांच्या प्रमुख आयोजनातून तसेच शिवशाही रुग्णालयाचे सर्वेसर्वा तथा अंबरनाथ परिक्षेत्रातील तज्ज्ञ नामांकित डॉक्टर डॉक्टर जानू मानकर यांच्या विशेष सक्रिय सहभागातून आयोजित सदर भव्य दिव्य अशा विनामूल्य महाआरोग्य शिबिरांतर्गत अंबरनाथ परिक्षेत्रातील नागरिकांनी, विशेषतः ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्धांनी तसेच माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून सदर शिबिराला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्षा पौर्णिमाताई कबरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत कमलधाम वृद्धाश्रमाच्या माध्यमातून आयोजित सदर विनामूल्य महाआरोग्य शिबिरांतर्गत अंबरनाथ परिक्षेत्रातील सहभागी होणाऱ्या रुग्णांसाठी रक्तदाब, रक्तशर्करा, रक्ताच्या विविध चाचण्या तसेच थायरॉइड, ईसीजी अशा व इतर अनेक सुखसुविधांचा अंतर्भाव करण्यात आला होता. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्षा पौर्णिमाताई कबरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत कमलधाम वृद्धाश्रमाच्या माध्यमातून आयोजित सदर महाआरोग्य शिबिरांतर्गत शिवशाही रुग्णालयाचे सर्वेसर्वा तथा अंबरनाथ उल्हासनगर परिक्षेत्रातील तज्ज्ञ नामांकित डॉक्टर डॉक्टर जानू मानकर तसेच डॉक्टर पल्लवी फेगडे, डॉक्टर मनाली अशा इतर अनेक तज्ज्ञ नामांकित डॉक्टरांच्या माध्यमातून करण्यात येणारी शारीरिक तपासणी, रुग्णांचे कन्सल्टेशन तसेच प्रामुख्याने रुग्णांना देण्यात येणारी विनामूल्य औषधे तसेच प्रामुख्याने डॉक्टर सुजाता मानकामे यांच्या गुरुकृपा डायग्नोस्टिक या माध्यमातून करण्यात आलेल्या विनामूल्य रक्त चाचण्या तसेच कमलधाम वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक रत्नाकर मोरे तथा इतर स्टाफच्या माध्यमातून अंबरनाथ परिक्षेत्रातील उपस्थित रुग्णांची करण्यात आलेली अल्पोपहाराची व्यवस्था तसेच समाजसेवक संदीप खारकर तथा कमलधाम वृद्धाश्रमाचे संचालक सुधीरदादा कबरे यांचे लाभलेले मोलाचे मार्गदर्शन अशा व इतर अनेक वैशिष्ट्यपूर्ण बाबी सदर महाआरोग्य शिबिराच्या यशस्वी आयोजनाकरिता योगदानपूर्ण ठरल्या. तसेच सदर शिबिराला भारतीय जनता पक्षाच्या ओबीसी सेलचे संतोष विशे तसेच भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश नलावडे यांनी विशेष उपस्थिती लावून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्षा पौर्णिमाताई कबरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर विनामूल्य महाआरोग्य शिबिरांतर्गत सदर स्तुत्य उपक्रम आयोजनाबाबत आयोजकांचे विशेष कौतुक केले. तसेच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्षा पौर्णिमाताई कबरे यांची प्रकृती लवकरच बरी होऊन पुढील सामाजिक राजकीय वाटचालीसाठी सक्रिय होण्याबाबतच्या शुभेच्छा देखील यावेळेस भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश नलावडे यांनी दिल्या. तसेच सदर शिबिरांतर्गत कमलधाम वृद्धाश्रमात अनेक वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक आजी आजोबांच्या शारीरिक तपासण्या देखील सदर शिबिरांतर्गत करण्यात आल्या. सदर महाआरोग्य शिबिराच्या प्रमुख आयोजिका तथा समाजसेविका अलकाताई रत्नाकर मोरे तथा भाजपा शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली संतोष शिंदे तसेच शिवशाही रुग्णालयात सर्वेसर्वा तथा तज्ज्ञ नामांकित डॉक्टर डॉक्टर जानू मानकर यांनी भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्ष पौर्णिमाताई कबरे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच प्रकृती बरी नसताना देखील आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून गत अनेक वर्षांपासून वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या गत अनेक सेवाभावी कार्यक्रमाच्या अखंडित परंपरेच्या अनुषंगाने अंबरनाथ परिक्षेत्रातील नागरिकांसाठी विशेषतः ज्येष्ठ वयोवृद्ध नागरिक तथा माता भगिनींसाठी आयोजित सदर विनामूल्य महाआरोग्य शिबिर आयोजनाबाबत त्यांचे विशेष आभार मानले. तसेच लवकरात लवकर पौर्णिमाताई कबरे यांचे स्वास्थ्य तथा प्रकृती बरी होऊन सदर समाजसेवारूपी कार्याचा वसा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्षा पौर्णिमाताई कबरे यांच्या माध्यमातून असा सुरू राहो अशा शुभेच्छा देखील यावेळेस आयोजकांच्या माध्यमातून पौर्णिमाताई कबरे यांना देण्यात आल्या. Bureau report, India Times News.
नमस्कार. अ, आज आपल्या नगराध्यक्षा, माजी नगराध्यक्षा सौ पौर्णिमाताई कबरे यांच्या वाढदिवसानिमित्त जो इथे विनामूल्य आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे शिवसाई हॉस्पिटलमध्ये, आपले डॉक्टर मानकर हे स्वतः तिथे अ, त्यांनी आयोजित केलेलं आहे. कार्यक्रमाचा लोक चांगला प्रतिसाद देत आहेत. आज फक्त आमच्या मॅडम इथे नाही आहेत, आज त्या हॉस्पिटलला ॲडमिट आहेत. देवाला हीच प्रार्थना करते की त्यांना उदंड आयुष्य लागो. आज त्या लोकांचा विचार करतायत की लोकांचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यासाठी ते त्यांनी चांगल्या रीतीने इथे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर मी त्यांना वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. कमलधाम वृद्धाश्रम यांचे संचालक सुधीरभाऊ कबरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा शिबिर आयोजित केलेला आहे आणि तिथले सगळे आपले ज्येष्ठ जे अ, नागरिक आहेत त्यांचंही इथे हेल्थ चेकअप झालेलं आहे. आणि ताईंचा वाढदिवस प्रत्येक वेळेला खूप अ, छान थाटामाटात आणि असेच प्रत्येक विविध कार्यक्रम करून इथे.
माजी नगराध्यक्ष सौ पौर्णिमाताई कबरे यांचा आज वाढदिवसानिमित्त मोठं शि- शिबिर आयोजित केलं आहे. ताईंचा आज बड्डे असल्यामुळे त्या सर्व कार्यक्रमाला नसताना सुद्धा एवढा कार्यक्रम मस्त भव्य दिव्य झाला. सगळ्यांसाठी धडपड करणाऱ्या आमच्या पौर्णिमाताई यांना सगळ्यांचा आशीर्वाद, त्यांना सगळ्यांच्या तर्फे उदंड आयुष्य लागो ही देवाचरणी प्रार्थना करते. आज त्या हॉस्पिटलला असताना सुद्धा एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी ठेवला आहे की त्यांनी आत्तापर्यंत सगळ्यांचाच विचार केला की माझ्याकडून जेणेकरून जेवढं होईल तेवढं करत आहेत. आपले डॉक्टर श्री अं, मानकर साहेब त्यांनी सुद्धा आम्हाला प्रतिसाद चांगला दिला व स्वतः त्यांनी अं, स्वतः सगळं करून घेतलं, पेशंट वगैरे सगळं त्यांनी पण आम्हाला चांगलं सहकार्य केल्यामुळे त्यांचं पण आम्ही पहिलं प्रथम अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कमलधाम वृद्धाश्रम व शिवशाही Neurocritical Care and Multispeciality Hospital यांच्या संयुक्त विद्यमाने आज पौर्णिमाताई कबरे यांच्या वाढदिवसानिमित्त मल्टीस्पेशालिटी आरोग्य शिबिराचं आयोजन विनामूल्य करण्यात आलेलं आहे. अंबरनाथकरांमध्ये जे पण गरजू आणि रुग्ण असतील त्यांना विनामूल्य सेवा देण्यासाठी सुधीरजी कबरे साहेब आमचे मित्र यांनी हा उपक्रम राबविला आहे. त्यासाठी आमच्या शिवशाही हॉस्पिटलच्या वतीने आम्ही संपूर्ण स्टाफ, संपूर्ण infrastructure, E C G, blood test, proctoscopy, diabetes, B P हे सर्व काही तपासण्या विनामूल्य पुरविण्यात आलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने पौर्णिमाताई आज जर आपल्यामध्ये या कॅम्पमध्ये इन्व्हॉल्व झाले असते तर अजून आम्हाला आनंद झाला असता, परंतु त्यांची सुद्धा तब्येत थोडीशी बरी नसल्यामुळे आज त्या या कॅम्पमध्ये इन्व्हॉल्व झालेल्या नाहीत. परंतु आमच्या सर्वांच्या या शुभेच्छांनी आणि सर्व जे रुग्ण आज ज्यांना गरजूंना आज खऱ्या अर्थाने जी सेवा मिळाली त्या सर्वांच्या आशीर्वादाने पौर्णिमाताई लवकरच बऱ्या होऊन पुन्हा समाजसेवेला आपण स्वतःहून वाहून घेतील अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज कमलधाम वृद्धाश्रममधील बरेचसे वृद्ध सुद्धा इथं तपासणीसाठी आलेले आहेत. अंबरनाथकरांनी जोरदार प्रतिसाद या शिबिराला दिलेला आहे. मी सर्व अंबरनाथकरांचे आणि कमलधाम वृद्धाश्रमातील सर्व रुग्णांचे आणि वृद्धांचे आभार व्यक्त करतो. सुधीर भाऊंनी घेतलेली मेहनत खऱ्या अर्थाने आणि सोबत आमच्या बीजेपीच्या आणि समाजसेविका अलकाताई मोरे आणि स्वप्नाली शिंदे यांनी सुद्धा खूप शिबिरासाठी मेहनत घेतलेली आहे. सर्वांच्या मेहनतीने आज हे शिबिर यशस्वीपणे पार पडलं आहे आणि उत्तुंग असा प्रतिसाद या शिबिराला मिळालेला आहे.
आज आपल्या अंबरनाथच्या माजी नगराध्यक्षा सन्माननीय माननीय सौ पौर्णिमाताई पौर्णिमाताई कबरे यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त आज आपण शिवशाही हॉस्पिटलला कमलधाम वृद्धाश्रम यांच्या माध्यमातून आज आपण जे सर्व काही शिबिर बघतोय, आरोग्य शिबिर पाहतोय, याच्यातर्फे मी एकच सांगेन माझ्या भालचंद्र प्रतिष्ठानतर्फे की मॅडम ज्या आज हॉस्पिटलमध्ये आहे या सर्वांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे उभे राहू आणि लवकरात लवकर मॅडम पुन्हा एकदा राजकारणामध्ये सक्रिय हो ही माझ्या भालचंद्र प्रतिष्ठानतर्फे आपल्या आई भवानीकडे चरणी प्रार्थना आहेच, पण लवकरात लवकर त्यांना आरोग्य उत्तम लागो यासाठी आमच्या समस्त लोकांकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.